चला बोला. सर्वात आधी तुम्हाला तुम्ही आता हे नीट झालं तुमचं जे झालेले हर्पीस ते जर नीट झालं तर त्याच्यानंतर सगळ्यात पहिले तुम्ही काय खाणार आहात सव्वा महिन्यानंतर? तुला कुठं फिरायला जायचं का बाई?
हाव.
कुठं जायचं आहे?
एवढं ठरलं नाही त्यांचं.
ठरलं नाही का? मस्त जा दोघं नवरा बायकोनी. काय
मग जायचं तर सगळेजण जायचे.
काय?
हजार व्हिडिओ आहे झालेले, त्यातले दहा पंधरा तरी मी टाकले. हो, किती खोटं बोलता हो.
नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर तुम्ही विचाराल की आजचा व्हिडिओचा विषय काय, तर सांगतो आपण आजच्या व्हिडिओ कोणत्या विषयावर बोलणार आहे आज. तर माझ्यासोबत आहे इकडे कोमल आणि ऑलमोस्ट कोमल ठीक झालेली आहे. थोडं काहीतरी खपल्या राहिलेल्या आहेत तोंडावर, पण त्याही निघून जातील काही दिवस अशी अपेक्षा करूया. आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळेच कोमल लवकर नीट झालेली आहे. कारण की ऑलमोस्ट तुम्ही कधी कमेंट्स करत नाही, पण त्या जे जे व्हिडिओ टाकले होते त्यांना जवळपास हजार कमेंट्स आले होते की कोमलताईला इकडे न्या, आम्ही देवाला प्रार्थना करतो, स्वामींना प्रार्थना करतो. त्यामुळंच हे सगळं शक्य झालेलं आहे आणि कोमल जरा व्यवस्थित झालेली आहे. हो की नाही कोमल?
हो.
हां, नाही तुला माहिती किती त्रास होतात. त्रास तर झालाच तिला, पण याच्यापेक्षा कित्येक अजून त्रास होतो. म्हणजे ती नागिन जी आहे ना, आता तिथं चार वेळा बोलायचं नाही, मला बऱ्याचशा लोकांना सांगितलं व्हिडिओमध्ये, पण काय करणार, ते तोंडात येतच ते. आपण काय हर्पिस म्हणतात त्याला, हर्पिस लिझर्ड काहीतरी असं म्हणतात वाटते. हां, तर ते ऐकून चालू झालं तर ते पूर्ण असं वेडा मारतं असं I think मला वा वाटतंय. आणि <laughs> त्या म्हणजे काही व्हिडिओज बघितले त्यामधून मला असं कळालं की सगळ्या अंधश्रद्धा असते कशी की तुम्ही इकून जर कधी तसं चालू झाला की पूर्ण वेडा मारला की माणूस मरतो असं म्हणतात, पण तसं काही नसतंय.
मरत नाही.
आणि जे आयुर्वेदिक उपाय आहे किंवा गावठी उपाय आहे ते करणं गरजेचं आहे. त्यासोबत दवाखान्यामध्ये सूज जी होती ना, म्हणजे हे जे आहेत ना हे सगळं सुकलं ना, ते लेप दिला होता त्या लेपानं सुकलं ते, आणि मंत्र उतरून आणले होते आणि सोबत डॉक्टरांचे जे औषध होते त्यानं त्याच्यातली सूज उतरली पूर्ण. म्हणजे दोन्ही यांना फरक पडला आहे आम्हाला.
दोन्ही.
हां, तर आम्ही एकेकाची बाजू घेत नाही आहे, दोन्ही यांना फरक पडला आहे म्हणून ते तुमच्यासोबत सांगतोय आम्ही. ओके, तर आता सकाळचे वाजलेले साडेनऊ. मला जायचं आहे संभाजीनगरला. आता माझ्या मागं पण सगळे दवाखानेच लागलेले. सध्या मी काय ते शेअर करते तुमचं काय काय नाही काय कसं आहे. तर तर मला जायचं आहे संभाजीनगरला, त्यासाठी मी आवरून बसलेलो आहे. म्हटलं चला थोडा व्हिडिओ घेऊया. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, कारण की कालचा एक व्हिडिओ होता ज्याच्यावर आपल्या कमेंट्स आले होते की ओम दादा प्लीज कोमलताईचे क्राविंग्स सांगा मला, प्रेग्नेन्सीमध्ये त्यांना काय क्राविंग्स वगैरे होते. क्राविंग्सचा अर्थ मी गुगलला जाऊन सर्च केला, कारण की मला एवढं इंग्लिश येत नाही जेवढं तुम्ही इंग्लिशमध्ये सांगतात. तर मला वाटलंच होतं तेच असेल आणि उत्तर पण तेच आहे त्याचं. क्राविंग्स म्हणजे इच्छा, म्हणजे क्राविंग्स म्हणजे अर्थ वेगळा काही येत असेल, पण जनरली मी ते अर्थ पकडून आता आजचा व्हिडिओ बनवतोय की कोमलची काही इच्छा होती आहे का प्रेग्नेन्सीमध्ये खाण्यासाठी. तर आपण तिच्यासोबतच जाणून घेऊया. माझ्यासोबत आहे कोमल, तर आपण तिला काही प्रश्न विचारूया. अपेक्षा ठेवू की ती खरं खरं उत्तर देईल, खोटं खोटं देणार नाही.
खटखट कशाला ते?
सांगता येत नाही, तुम्ही खोटंही देऊ शकता. चला बोला. सर्वात आधी तुम्हाला तुम्ही आता हे नीट झालं तुमचं जे झालेले हर्पीस ते जर नीट झालं तर त्याच्यानंतर सगळ्यात पहिले तुम्ही काय खाणार आहात सव्वा महिन्यानंतर?
मला पहिले हे खायचं आहे आप्पे आणि इडली, कारण मी महिना झालं खाल्लंच नाही तांदळाचे पदार्थ.
इकडे तू इकडे या आई आली बघा.
गाडी गाडी लावून दे, गाडी.
सगळ्यात आवडते माझं.
ती म्हणती की सव्वा महिना झाले की पहिले आप्पे आणि इडली खाणार आहे.
सहा महिने जमत नाही भात, माहितीये का? कळलं का?
तांदूळ आणि उडदाची डाळ जमत नाही असं म्हणतात, आणि मॅडम म्हणते की तिला आप्पे आणि इडली खायचं मन झालेलं आहे.
आणि दूध ते खाऊन येणार आहे माहेरून. पाय तू बरोबर येते ती, तिची माय खाऊ घालते तिला.
हो का ग? हां, सेकंड
सेकंड एवढं काही नाही आहे, जे खायचं आहे ते खाते मी, एवढं काही नाही आहे.
काय खातेस?
आता दररोज तर मुगाची डाळ चालू आहे, मेथीची भाजी आहे, म्हणजे जे कोरड्या भाज्या आहेत ते सगळं खाते मी.
ओ
जास्त म्हणजे तेलकट पण नसतं ते काही नाही.
हां. आणि प्रॉब्लेम असा झाला होता की कोमल जे आहे ना, म्हणजे मसाल्याची भाजी तिला जमत नव्हतं प्रेग्नेन्सीमध्ये खायला, असं ती म्हणतीये.
हा, मसाल्याच्या भाज्या सांगितल्या नव्हत्या ना डॉक्टरनी,
बर
मग आता मध्ये मध्ये खात होती, आता परत बंद झाला.
तिखट.
हां,
मग आता खाऊशी वाटतं मग खायचं नाही आता तेलकट ज्यादा, मसाल्याचं नाही खायचं, आग होते ना मग आता त्रास होतो.
हो ओके.
मम्मी गाडी लावून
दाताला पण त्रास होतोय.
दातावर सगळं इफेक्ट झाला त्याचा.
हो.
हे द्यायला लावून
तुला काय भेटतं रडू?
ती गाडी लावून तिने पटकन.
इकडे चल, चल तुला डोसा आणतो मी, इकडे चल. गेली पुढं.
रोज डोसा म्हणते म्हणते पप्पा आणत नाही.
इकडे बाळा. तर बाळ गेलेलं आहे, बाळाला डोसा खूप आवडतो आमच्या. आणि काल एक काही जणांना कमेंट्स केल्या, परी तुला गिफ्ट सांगितलं ना काल, तू तू गिफ्ट सांगितलं ना काल? इकडे तू काल काय म्हणली व्हिडिओत? गिफ्ट आणा म्हणली ना, मग आपल्या कमेंट्स आले बरंच बाळा, म्हणे परी बाळासाठी गिफ्ट घेऊन येतो म्हणे आम्ही. हा, तर गिफ्ट गिफ्ट नका आणू, ती आम्हाला मागत होती गिफ्ट, तर तुम्ही नका आणू. बाळा तुला गिफ्ट नाही.
आम्ही दिलं काल, काल दिलं आम्ही.
हां, आम्ही तिला काल गिफ्ट दिलंय. परी थांब एकदा, तुला गाडी लावून देतो. इकडे बघ पहिले, हाय कर एकदा. पप्पी कोण देईल? आणि तू खरं सांग, काल शाळेत गेलती?
नाही
हा, कधी?
आज जाते ना.
काल ती एवढी घुमवती ना माणसाला, ती म्हणजे शाळेत जाते आणि फिरून आली ती घरी आणि म्हणे आप मग
फिरून नाही आली, गिफ्ट काढले आणि गिफ्ट संग खेळत बसली, शाळा विसरली म्हणून.
मग हो का?
माझ्या काकून मला पोहे केले पप्पा.
तिच्या काकून आंघोळ घातली बघा तिला आज. आणि तिची काकू तिकडे स्वयंपाक करते. तुम्ही म्हणता की रोहिणी व्हिडिओ दिसतच नाही, तर चला दोन मिनटं तिला पण बोलून घेऊ आपण, तिला काय मिळतं. तिला बरेचसे काम आलेले आहेत. काय झालं का, काऊन खोकलती आहे?
ठसका आला.
ठसकं झालं का? मग जाळलं का बरं ते एवढं? कमाल आहे बाबा तुमची. तर ही करते इकडे पोहे परीसाठी का?
हो.
ओके, परीसाठी पोहे करत चालू आहे. आणि इकडे मटकी भिजून ठेवली. I think मला वाटतं दुपारी मटकीची भाजी असेल कदाचित, है ना?
आहे.
दुपारी मटकीच आहे ना? तुझ्या नवऱ्याला आवडती का?
हो.
बरं आहे बा,
दोन्ही टाइम दिलं खायला तयार.
करत जा मग, मटकीच करत जा. एवढी करायची रोहिणी, खाऊन खाऊन बोर झालं पाहिजे.
हो का?
डबल मटकी बघितली पाहिजे, स्वप्नात बघितली पाहिजे मटकी, एवढं मटकी करून खाऊ घालायची मग. चांगलं आहे बाबा.
सगळे खायला तयार आहे पण दादा खात नाही दादाला वेगळी करणं.
हम्म. तुला कुठं फिरायला जायचं का बाई?
हाव.
कुठं जायचं आहे?
एवढं ठरलं नाही त्यांचं.
ठरलं नाही का? मस्त जा दोघं नवरा बायकोनी. काय
म्हणजे जायचं तर सगळेजण जायचे.
हम्म. काय येडी झाली काय तुमचं? आम्ही काय लिहू काय मग आले मग?
काय झालं मग?
नवीन लग्न तुमचं झालं, तुम्ही जायला पाहिजे फिरायला. ते तुम्ही सगळेजण चला म्हणजे फिरायला. हो मग तू सांग, <laughs> सगळेजण जायला पाहिजे फिरायला बरं त्यांच्यासोबत. त्या दोघांना पण जायला पाहिजे बरं.
आता सव्वा महिना झाला का मग जाते मी.
तेच आता पर्याय, दुसरा काय? तेवढाच पर्याय, दुसरा नाही आता काही.
सव्वा महिना आता होईन, आता महिना होईन आता उद्या त्यांच्या
त्यांना लग्नाला जाऊ द्या, लग्नाला आली त्यांना जाऊ द्या फिरायला मग.
तू हिच्या संग पाठवून देतो माऊला.
लग्नाला उद्या.
त्यांच्यासोबत नका, तो यांचं यांचं जाऊ द्या वेगळं, नाही का?
लावते.
बाळा तू पोहे खातेस का? हा ते काकूला सांग पोहे आणा म्हणा.
पप्पा वरडतील मग तिथे.
ए नाकात बोट न घालू बावळट.
एसटीनं जाऊ मग ना, तिथून जवळ आहे.
काय बघा बाबा तुमची इच्छा, आता काय बोलावं, तुमची इच्छा असेल तर जा.
हो.
हा मग जवळच चाललं तर जाऊ ना. ते पण आहे ना जोडी.
मा बाळ एकटंच घरी राहीन, खा बेस सोय मा लेकराची.
मी येईन ना
बघू आता.
ते पण ते आणत नाही म्हणते, दुसऱ्या चक्करला आणून
कोण
बायकोला.
तर ना
कोण कोणी चक्करला?
तू हिला दुसऱ्या दुसऱ्या गावाला जाशील तेव्हा आणते.
हां मग आताच काय असं काय आहे.
ती म्हणते.
आणि काल एक फोन आला होता, मला विचारलं कोमलताई माहेर जाणार आहे का? मी नाही बोललो, पण ॲक्च्युअलमध्ये कोमलताई माहेर जाणार आहे. आमचा ॲक्च्युअलमध्ये आता अचानक प्लॅ प्लॅन झालेला आहे. कोमल कधी जाते तू माहेरी?
परवा दिवशी एकोणतीसला.
परवा दिवशी. हां तिच्या मम्मीला विचारते आज फोन करून, नाही का? आणि ती लगेच परवा दिवशी जाणार आहे. मग तिकडचे व्हिडिओ देखील येणार आहे, कारण की तिकडं आता एक आमचा ट्रेनर बसलेला आहे व्हिडिओ टाकण्यासाठी, नाही का मग?
ती माहिती ती ती माहिती का का म्हणती, ते व्हिडिओ टाकायला तर म्हणून मला जीवावर येते म्हणते जायचं माहेराला.
नाही नाही आता तिला ग एवढी मेहनत घ्यायची गरज नाही आहे. तिथं आता तिचा व्हिडिओ शूट करायला पण हितेन आहे आणि व्हिडिओ बनवून टाकू पण शकतो तो, नाही का?
हो त्याला येते का?
नाही का? हां. आणि तुमच्या सगळ्यांसाठी एवढी मेहनत घेणं काहीच नाही आहे. जेव्हा तुम्ही साडेसात लाख आठ लाख सबस्क्रायबर होता ना, त्यावेळेस तुम्हाला काम म्हणूनच बघावं लागतं सगळं काही. आणि एवढे लोक आहेत प्रेम करणारे, तर तुम्ही असं हे नाही करू शकत कोमल, असं डिनाय नाही करू शकत. काय आता जवळपास खूप सारे लोक आहेत जे आमचे दररोज व्हिडिओ बघतात, त्यांना आमची व्हिडिओची वाट असते, वाट बघत असतात, दोन वाजता व्हिडिओ येईल येईल येईल, त्या हिशोबाने व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करतो.
आवाज कमी करा ना.
मग कोमलला असं नाही म्हणायला पाहिजे की जीवावर येतं म्हणून. नवरा आहे म्हणून ठीक आहे, पण स्वतःच्या अंगावर पडलं तेव्हा मग कशी करणार? काय म्हणतोय मी, किती दिवस नवऱ्याच्या मागं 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 चालणार? सप सोपी नाही ना गोष्ट.
म्हणजे
ओके नाही मित्रांनो, तुम्ही सांगा.
तर तुम्ही
त्यामुळं स्वतःला
ओय
तुम्ही नाही टाकत तेव्हा मी टाकतेच ना.
कधी टाकतेस तू?
परी.
तू सांग, एखादा दिवस व्हिडिओ, एखादा दिवस व्हिडिओ एडिट करून अपलोड केला सांग, अपलोड केला सांग एका दिवस.
नगरला गेला कोण टाकतो बा? आठ दिवस आहे, आठ दिवस टाकले होते मागच्या टायमाला. मी मी जास्त दिवस राहतच नाही तिथं, त्यामुळं
किती किती बॅच करते बाई, किती बॅच करते?
जास्त दिवस राहते का मी?
जेवढे दिवस राहते तेवढे तीन चार दिवसाचे मी व्हिडिओ टाकते बघ.
तू टाकती का, तू अपलोड करते का? मी ते म्हणतोय तू अपलोड करते, तुला अपलोड करता येतंय का? येतंय का?
मी फक्त हे अनलिस्ट मध्ये टाकते, बाकी तुम्ही टाकता.
अनलिस्ट बी नाही टाकत तू.
हा टाकत नाही का बा, आता किती खोटं बोलता हो.
अनलिस्ट गिनलिस्ट काहीच येत नाही मित्रांनो. अनलिस्ट हां नुसतं बोलायच्या गप्पा आहे त्या.
<laughs> हा किती खोटं बोलता हो. हम्म. खोटं बोलता हो.
बोलाची कडीन बोलाचा भात तेवढंच येतं आपल्याला, बाकी काही येत नाही मित्रांनो.
त्यातले दहा पंधरा व्हिडिओ मीच टाकले, एवढे सगळे तुम्ही टाकलेले त्याच्यामध्ये.
कोणते तुम्हाला वाटतं की मित्रांनो व्हिडिओ टाकले असेल तर कमेंट्समध्ये सांगा बरं मला.
<laughs> हा टाकलेले मी दहा पंधरा व्हिडिओ टाकलेले, ज्यादा नाही म्हणत, हजार व्हिडिओ आहे झालेले, त्यातले दहा पंधरा तरी मी टाकलेले.
मला तर नाही वाटत हिने कुठले व्हिडिओ टाकले असेल. खोटं बोलू नाही कोमल,
हो किती खोटं बोलता हो.
काहीच नाही करू शकत तू, अशी व्हिडिओ टाकू शकत नाही. जोपर्यंत तुझ्या हातावर काम घेत नाही तोपर्यंत तुला ते जमणार नाही.
<laughs>
कळालं का? हम्म?
मी टाकत नाही म्हणजे.
हम्म. कमाल आहे तुझी, आज थोडीच असते. तर चला मला निघायचं आता संभाजीनगरसाठी. मी पटकन दिवशी निघतो आता आवरून. बाकी अजून कुठल्या विषयावर तुम्हाला व्हिडिओज पाहिजे ते सांगा आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये. आणि एक नवीन टॉपिक येणार आहे, रो रोहिणीविषयी एक नवीन टॉपिक येणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये, ते तुम्हाला उद्याच्याच व्हिडिओमध्ये कळेल काय. तर चला तुम्ही स्वतःची काळजी घ्या. परत व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत नाहीत बरेच लोक, व्हिडिओज बघतात पण सबस्क्राईब करत नाहीत. तर सबस्क्राईब करायला तुम्हाला काही पैसे लागत नाही. खाली लाल कलरचं बटन आहे त्याला दाबा आणि सबस्क्राईब करा. आणि लवकर आपले वन मिलियन होतील अशी अपेक्षा करा, कारण की आता ऑलमोस्ट साडेसात लाखाच्या वर गेलेले चॅनल. तर अपेक्षा करूया याच वर्षी होईल, पण नाही झालं तर हायच करूया आता पुढच्या वर्षी मग, नाही का. चला आता हे कोमलला शॉर्ट्स व्हिडिओ बनवायचे, पण हे असल्यामुळे आता मी बनवू शकत नाही आणि ती परवा दिवशी माहेरी चालली, म्हणजे आता शॉर्ट व्हिडिओ थोडी बंदच राहणार आहे काही दिवस.
नाही होईन यावर्षी.
चला बघूया काय होते. तर तोपर्यंत काळजी घ्या सगळ्यांना आणि सगळ्यांना बाय बाय.